काकडी हे एक महत्त्वाचे भाजीपाला पीक आहे, ज्याचा उपयोग थंड पदार्थ, कोशिंबिरी, लोणचं आणि सौंदर्यप्रसाधनांमध्ये केला जातो. काकडी पिकाची लागवड विविध हवामानात करता येते, परंतु यशस्वी उत्पादनासाठी योग्य पद्धतीने व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. खाली काकडी पिकाचे संपूर्ण व्यवस्थापन सविस्तरपणे दिले आहे. एक. काकडी पिकाचा परिचय. काकडी हे पीक फळभाजी गटात मोडते. याचे शास्त्रीय नाव क्युकुमिस सॅटिव्हस क्युकमिस सॅटिव्हस आहे. काकडीचे मूळ भारत आणि दक्षिण आशियात असल्याचे मानले जाते. यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी तसेच फायबर्स असतात. दोन. हवामान आणि जमिनीची निवड. हवामान. काकडी पिकासाठी उष्ण व दमट हवामान योग्य असते. वीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान हे पिकासाठी आदर्श आहे. थंडीच्या किंवा पावसाळ्यातील अतिउष्ण व दमट हवामानामुळे फळांची गुणवत्ता कमी होऊ शकते. जमिनीचा प्रकार. हलकी ते मध्यम, चांगली निचरा होणारी, सेंद्रिय पदार्थाने समृद्ध जमीन काकडीसाठी उपयुक्त आहे. पीएच पातळी सहा पूर्णांक शून्य ते सात पूर्णांक पाच दरम्यान असावी. शेत तयार करताना जमीन भुसभुशीत करावी आणि शेवटच्या नांगरणीसाठी सेंद्रिय खतांचा वापर करावा. तीन. वाणांची निवड. काकडीसाठी स्थानिक वाणांसह संकरित वाणांची लागवड केली जाते. काही प्रमुख वाण. संकरित वाण पुसा उजाला, पुसा संप्रदा, पुसा अर्का. स्थानिक वाण ग्रीन फ्रुटेड काकडी, लॉंग ग्रीन, व्हाईट काकडी. चार. लागवड तंत्र. जमिनीची पूर्वतयारी. नांगरणी करून गादीवाफे तयार करावे. गादीवाफ्यांवर सेंद्रिय खत, जसे की शेणखत किंवा कंपोस्ट आणि रासायनिक खत मिसळून द्यावे. बियाण्यांची निवड व पेरणी. प्रति हेक्टर दोन किलो प्रमाणात चांगल्या प्रतीच्या बियाण्यांचा वापर करावा. बीज प्रक्रिया. बियाण्यांना थायर्म किंवा कार्बेन्डाझिम दोन ग्रॅम प्रति किलो बियाण्यावर प्रक्रिया करावी. अंतर. दोन ओळींमधील अंतर एक मीटर व दोन झाडांमधील अंतर पन्नास ते साठ सेंटीमीटर ठेवावे. पाच. सिंचन व्यवस्थापन. काकडीला नियमित पाणी लागते. रोप लावणीनंतर पहिल्या आठवड्यात तीन ते चार वेळा पाणी द्यावे.
ठिबक सिंचन पद्धती वापरल्यास पाण्याची बचत होते आणि पिकाचा विकास चांगला होतो. उन्हाळ्यात दररोज किंवा एक दिवसाआड पाणी द्यावे. सहा. खत व्यवस्थापन. सेंद्रिय खते. चांगले शेणखत दहा ते बारा टन प्रति हेक्टर. कंपोस्ट किंवा गांडूळ खत पाच ते सहा टन प्रति हेक्टर. रासायनिक खते. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम एक शून्य शून्य पाच शून्य पाच शून्य किग्रॅ प्रति हेक्टर याप्रमाणे वापरावे. पहिले अर्धे नायट्रोजन लागवडीच्या वेळी, तर उरलेले दोन ते तीन हप्त्यात द्यावे. सात. काकडी पिकाची देखभाल. निंदण. पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी पहिली निंदण करावी. गादीवाफ्यांवर तणनाशकांचा योग्य वापर करावा. छाटणी. वेलींच्या योग्य वाढीसाठी वेळोवेळी छाटणी करावी. मुख्य वेलीला आधार देण्यासाठी मांडव किंवा मचान पद्धत वापरावी. आठ. कीड आणि रोग व्यवस्थापन. प्रमुख कीड. फळमाशी फळांवर डाग व फळ गळण्याची समस्या निर्माण करते. व्यवस्थापन. मिथाईल युजिनॉल सापळे किंवा निंबोळी अर्काचा वापर. माइट्स पाने व वेली पिवळसर करतात. व्यवस्थापन. सल्फर आधारित कीटकनाशकांचा वापर. प्रमुख रोग. डाउनी मिल्ड्यू, पानांवर पिवळसर ठिपके. व्यवस्थापन. काप्रोल किंवा रिडोमिलची फवारणी. पावडर मिल्ड्यू, पानांवर पांढरट थर. व्यवस्थापन. सल्फर आधारित फवारणी. भुरी रोग. व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन सुधारून योग्य फवारणी करावी. नऊ. फळ तोडणी व उत्पादन. फळ तोडणी. लागवडीपासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी फळ तोडणीसाठी तयार होते. फळे कोवळी असताना तोडावीत, यामुळे फळांची गुणवत्ता व मागणी वाढते. उत्पादन. सरासरी उत्पादन पंधरा ते वीस टन प्रति हेक्टर. संकरित वाण वापरल्यास उत्पादन पंचवीस ते तीस टन प्रति हेक्टर पर्यंत वाढू शकते. दहा. आर्थिक गणित. उत्पादन खर्च. बियाणे, खे, कीटकनाशके, मजुरी, सिंचन यावर होणारा खर्च साधारणतः चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर. नफा. चांगल्या व्यवस्थापनामुळे सत्तर हजार ते एक लाख रुपये प्रति हेक्टर नफा मिळतो. अकरा. काकडी लागवडीतील आधुनिक तंत्रज्ञान. ठिबक सिंचन व मल्चिंग, पाण्याचा बचत व गवत वाढ रोखण्यासाठी. संवेदनशील वाण, रोगप्रतिकारक वाणांचा वापर. फेरपाट पद्धत, जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी. तसेच अधिक माहितीसाठी Navkranti Agro पंढरपूर यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.